नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत रहस्यमयी हवेली या कथेच्या सफरीवर. पुढील भाग. जेव्हा उदयसिंह चव्हाण ठाकूराच्या वाड्यातून बाहेर पडला तेव्हा त्याच्या डोळ्यापुढे यापूर्वीच्या अनेक घटना उभ्या राहिल्या. तो ठाकूरांच्या वाड्यात शिरला तेव्हा स्त्री दरोडेखोराचं प्रेत आपल्याला पाहायला मिळेल याची त्याला अजिबात आशा नव्हती आणि नेमके झालेही तसेच. भगतसिंह ठाकूराने जे सांगितले ते मात्र चमत्कारिक होते. इतरांच्या दृष्टीने ते चमत्कारिक असले तरी उदयला मात्र त्यात कोणतेही आश्चर्य वाटत नव्हते. यापूर्वी असे अनेक दरोडे पडलेले त्याला माहीत होते. अनेक स्त्री दरोडेखोराची त्याला माहिती होती. पण ही टोळी स्त्री दरोडेखोरांची असावी असे मात्र त्याला वाटत नव्हते. त्याच्या डोळ्यांपुढे चमत्काराने भरलेली हवेली उभी राहिली. प्रथम त्या हवेलीचे रहस्य उलगडायचे होते. आपली ही अवस्था झाली कशी हे त्याला पाहायचे होते. ज्यांनी आपल्याला एक दिवस आणि दीड रात्र गुंगीत ठेवले त्यांना धडा शिकवायचा होता. ठाकूरांच्या मागे त्याला कधीही लागता येणार होते. करवलीच्या रानाचा कधीही न पाहिलेला भाग त्याने डोळ्यांपुढे आणायला सुरुवात केली. पण नेमकी दिशा काही त्याच्या लक्षात येऊ शकली नाही. आपण प्रयत्न केला तर कदाचित ती हवेली आपल्याला सापडेल हा विश्वास जेव्हा त्याच्या मनात निर्माण झाला तेव्हा त्याने कोणत्याही परिस्थितीत ती जागा शोधून काढण्याचा निश्चय केला. चौरंगीत एक दिवस राहून तो कामगिरीवर निघाला आणि केवळ तीन दिवसांच्या आत त्याने सूर्य डोक्यावर तळपत असतानाच ती हवेली शोधून काढायला सुरुवात केली. तेव्हा तो अतिशय खुश झाला होता. हवेलीतील त्या विचित्र माणसांना धडा शिकवण्याचा पुरेपूर निश्चय त्याने केला होता. अंधारात त्याला त्या वाड्याची पुरेपूर कल्पना आली नव्हती, पण आता भर उजेडात मात्र त्याच्या डोळ्यात वाड्याची भयानता अधिकच अधिक वाढत होती. भयान वाड्यासारखीच त्या वाड्यातील माणसं देखील असावीत हा विचार त्याच्या मनात सारखा येत होता. आपण हाका मारल्या तर एखादी बाई दार उघडायला येईल आणि आपण आत शिरलो की लगेच आपल्याविरुद्ध काहीतरी हालचाल करील हा विचार करीत तो वाड्याच्या भव्य दारासमोर घोड्यावरून उतरला. आताही त्याने चकोरीला आणले नव्हते, पण आणलेला घोडा मात्र अतिशय दमदार होता. त्या घोड्याला देखील सांभाळणे त्याचे कर्तव्य होते. दिवसा उजाडी आपल्याला बाहेरून पाहून कोणीतरी दार उघडील असे त्याला वाटत होते, पण बराच वेळ गेला तरी दार उघडायला मात्र कुणीही आले नव्हते. शेवटी म त्याच्या मनात वेगळाच विचार डोकावून गेला. हळूच तो घोड्यावर स्वार झाला. शांतपणे त्याने तिथून दूर जायला सुरुवात केली. घोड्याला एका मोकळ्या जागी सोडून दिले आणि हवेलीतून पाहिले तरी लक्षात येणार नाही अशा जागी तो थांबला. आपण सरळ सरळ त्या वाड्यात प्रवेश केला तर आपल्याला निश्चितपणे काहीतरी धोका आहे याची खात्री त्याला झाली होती. पण जर का आपण कोणाच्याही लक्षात येणार नाही अशा दृष्टीने आत प्रवेश केला तर धोक्याची संभावना त्या मानाने कमी आहे हाच विचार त्याच्या मनात येत होता.
फक्त आत प्रवेश करायचा कसा हे मात्र अद्याप डोक्यात शिरले नव्हते. घोड्याजवळ येऊन त्याने घोड्याच्या पाठीवरची दशम्यांची थैली काढली. प्रथम भरपूर दशम्या खाऊन घेतल्या. पुन्हा त्या खायला मिळतील यावर त्याचा अजिबात विश्वास नव्हता. ज्या ठिकाणी तो जात होता त्या ठिकाणचा एकदा तरी तो अनुभव घेतला होता. आता दुसरा कोणता अनुभव येईल हे सांगणे आता शक्य नव्हते. साधा विचार देखील तो करू शकत नव्हता. अंधार पडेपर्यंत तो कसाबसा थांबला. सबंध अर्धा दिवस त्याच्या अगदी कंटाळवाणा गेला होता. रेंगाळत राहणे त्याला जड गेले होते. अंधार पडला तशी त्याने हालचाल सुरुवात केली. त्याने प्रथम आणलेली दोन्ही पिस्तुले चाचपून पाहिली, कारण त्याचे संपूर्ण संरक्षण त्या दोन पिस्तुलांवरच अवलंबून होते. कदाचित आज त्यांचीच कसोटी लागण्याची शक्यता होती. आपण ज्या हवेलीत शिरणार आहोत त्या हवेलीत राहणाऱ्यांची ताकद त्याला माहीत नव्हती आणि म्हणूनच बाळगता येईल तेवढी सावधगिरी बाळगणे त्याला भाग होते. प्रथम त्याने आपली चाहूल लागू न देता हवेलीच्या सभोवताली दोन चकरा गाठल्या. त्यात नवीन असे त्याच्या नजरेला काहीही पडले नाही. बाहेर लक्ष देणारे कुणीही त्याला खिडक्यातून दिसले नाही. आपल्या हालचाली कोणाच्याही नजरेला पडलेल्या नाहीत याची जेव्हा त्याला खात्री झाली तेव्हाच त्याने हालचाल करायला सुरुवात केली. सभोवताली त्याने ज्या दोन चकरा मारल्या होत्या त्या दोन चक्रात त्याने बऱ्याच गोष्टी हेरून ठेवल्या होत्या. हवेलीचे छत गाठायचे कसे हे देखील त्याने पाहून ठेवले होते. त्या हवेलीला सज्जा नव्हता आणि सदर देखील नव्हती. बंदिस्त पेटीसारखा तो वाडा चोरटेपणाने आत शिरणाऱ्याला अतिशय धोकेबाज होता. पण तो धोका पत्करायची तयारी उदयसिंह चव्हाणने केली होती. कोणताही धोका पत्करायची तयारी त्याने मनाशी केली होती. त्याने हवेलीचा एक कोपरा गाठला. त्या कोपऱ्याला असलेल्या आडव्या भेगा तर त्याने यापूर्वीच पाहिल्या होत्या. काही भले मोठे दगड जरी निखळल्यासारखे दिसत असले तरी ते एका माणसाच्या वजनाने कोसळणे अशक्य आहे याचीही खात्री त्याने केली होती. कानोसा घेत त्याने भेगातून बोटे रोवीत वर चढायला सुरुवात केली. पायातील जोडे काढून सुरक्षित ठिकाणी त्याने ठेवले होते आणि हातापायाची बोटे रोवीत तो भिंतीचा कोपरा चढत होता. भिंत तशी बरीच उंच होती. वाड्याचे छत तसे प्रमाणाबाहेर होते. फक्त त्याच्यापुढे प्रश्न हाच होता की आपण छत गाठले तर आपल्याला आत प्रवेश करता येईल की नाही याचा. शेवटी त्याने तोही विचार मनातून काढून टाकला होता. बोटांना तर नुसती रग आली होती. काही काही ठिकाणी तर बोटे नीट रोवायलाही जागा नव्हती. तरी तो हताश झाला नव्हता. कसाबसा तो छताच्या अगदी जवळ आला. भला मोठा वासा त्याने डावा हात करून खुपसून पकडला. उजव्या हातांनी त्या वाशावरून जाणारी तुळई पकडली आणि अचानक खुश झालेल्या उदयसिंह चव्हाणने दोन माशांच्या मधल्या पोकळीत आपले शरीर सारले. गडद अंधारात त्यावेळी त्याला काहीही दिसत नव्हते.
भल्यामोठ्या त्या दोन वाशांच्या पोकळीतून कसाबसा सरपटत जाऊ शकत होता. रुंद अशा दगडी भिंतीच्या आतल्या भागात आला. त्याने आत रोखून पाहण्याचा प्रयत्न केला. पण त्याला ते तितकेसे जमले नाही. इतक्या गडद अंधारात त्याची नजर किंचितही पुढे सरकू शकली नाही. तो पार गोंधळला. इथपर्यंत तर आलो आहोत खरे, आता मागे फिरणे अशक्य आहे याची खात्री त्याला झाली. मनात आणले असते तरी त्याला माघारी फिरणे अशक्य झाले असते. खाली उतरता देखील येणार नव्हते. ज्या फटी हातांनी चाचपडीत तो वर आला त्या पायांनी चाचपडून पकडणे अशक्य होते आणि खाली उडी टाकून तर हातपाय मोडून घ्यायची त्याची तयारी नव्हती. आतल्या बाजूला काय आहे हे देखील समजत नव्हते. आपण टाकलेली उडी कशावर पडेल याची देखील जाणीव त्याला झाली नव्हती आणि आंधळेपणाने हालचाल करायला तर त्याची अजिबात तयारी नव्हती. अखेर त्याने जो विचार करू नये असे ठरवले होते तोच वाकडा विचार केला. हळूहळू त्याने हातांनी एक एक तुळई पकडीत आपले संपूर्ण शरीर भिंत आणि छत यामधून बाहेर काढले. केवळ हातांच्या आधारावर लोंबकळत आणि एकेका तुळईचा आधार घेत तो भिंतीपासून बराच पुढे आला आणि हळूच त्याने दोन्ही हात सोडून दिले. पायांचा आवाज होऊ नये म्हणून त्याने बोटे सैल पकडली. पण व्हायचा तो आवाज झालाच होता. त्याचा हात कोणत्यातरी लाकडी वस्तूवर आदळला होता. शांत आणि भयान वातावरणात तो आवाज त्याच्या छातीत धडकी भरून गेला. जागच्या जागीच तो बराच वेळ बसून राहिला. वाड्यातील मंडळी गाढ झोपेत असतील हे मानायला तो तयार नव्हता, कारण रात्र तशी फारशी वाढली नव्हती. वाड्यातील मंडळी आवाज ऐकून या बाजूला येण्याची शक्यता त्याने गृहीत धरली होती. पण भीतीचा लवलेश देखील त्याच्या मनाला शिवला नव्हता. शांतपणे कान देऊन तो फक्त बसून राहिला होता. बराच वेळ गेला आणि जेव्हा काहीच ऐकू आले नाही तेव्हा तो जागचा उठला. आवाज होणार नाही याची खबरदारी घेत आणि हाताने चाचपडीत त्याने अंदाजानेच पुढे पुढे सरकायला सुरुवात केली. इतका भयान अंधकार त्याने कधीही अनुभवला नव्हता. स्वतःचा हातदेखील हलवला तर दिसू शकत नव्हता. बऱ्याच वेळाने त्याने दार शोधून काढले. ते दार उघडेच आहे याची खात्री त्याने केली. पण ते इतकेच उघडे होते की तो फक्त फटीतून आपली बोटेच तेवढी बाहेर काढू शकत होता. दार आणखीन उघडले तर त्याचा खरखर आवाज वाडा जागा करून जाईल ही भीतीही त्याला वाटत होती. कसाबसा त्याने निश्चय केला आणि हळूहळू दार आतल्या बाजूला ओढायला सुरुवात केली. आवाज झाला की तो थांबायचा आणि पुन्हा हळूच दार ओढायचा. असे करता करता त्याने स्वतःला बाहेर जाण्यापुरती वाट निर्माण केली.
आता तो चिंचोळ्या पण मोकळ्या भागात शिरला होता. पण कुठे जावे हे त्याला समजत नव्हते. तो केवळ आतले रहस्य शोधून काढायला आला होता. पण ते रहस्य देखील त्याच्या डोक्यात शिरत नव्हते. जिने आपल्याला प्रथम वाड्यात घेतले होते ती हाती सापडल्याशिवाय वाड्याचे रहस्य उलगडणार नाही याची कल्पना उदयसिंह चौहानला होती. सबंध रात्रभर तो वेड्यासारखा वाट काढण्याचा प्रयत्न करीत होता. पण ते त्याला जमत नव्हते आणि कोणाचीही चाहूल त्याला लागत नव्हती. अस्पष्टसे उजाडले आणि अंदाजानेच तो सुरुवातीला खोलीजवळ आला. ज्या खोलीत आपण प्रथम उतरलो त्याच खोलीचे दार आतून बंद करून थोडी विश्रांती घेण्याचा विचार त्याच्या मनात डोकावला. काही घडलेच तर त्या खोलीतून छत गाठायला त्याला शक्य होणार होते आणि धोक्याच्या वेळा एकदा तो तो छतावर पोहोचला की आपोआप त्याची भीती पूर्णपणे कमी होणार होती. आपण त्याच खोलीच्या दारात आहोत हे जरी त्याला समजले असले तरी तो गोंधळात पडला होता. वेड्यासारखी त्याची अवस्था झाली होती. त्याने उघडे ठेवलेले दार पूर्णपणे बंद केले होते. जेव्हा त्याने ते ढकलून पाहिले तेव्हा ते आतून बंद करण्यात आले होते याची त्याला जाणीव झाली. हे अगदीच अशक्य होते. खोली तर अगदी हीच होती. दार देखील अगदी तेच होते आणि तरीही ते आतून बंद असावे हा त्याला फार मोठा धक्का होता. गोंधळून त्याने आजूबाजूला पाहिले आणि आपण कोंडले गेलो आहोत याची जाणीव झाली. कुणीतरी हेतुपुरस्सर आपल्याला कोंडले आहे. आपलीच काहीतरी चूक झाली हा विचार जेव्हा त्याच्या मनात डोकावून गेला तेव्हा कोणतेही उत्तर त्याचे मन देऊ शकले नाही. जसजशी त्याने ती कोंडी फोडण्याचा प्रयत्न केला तशी ती अधिकाधिकच वाढत गेली. मन अधिकाधिक भयभीत होत गेले आणि डोक्यावरचे वजन कितीतरी पट वाढले गेल्याची जाणीव त्याला झाली. ज्या ठिकाणी तो अडकला होता त्याच ठिकाणचे छत किमान तीन ते चार पुरुष उंचीवर होते. ते छत गाठण्यासाठी कोणतेही साधन त्याच्याजवळ नव्हते. एक देखील खिडकी नव्हती आणि वाड्यातील कोणीही त्याला दिसत नव्हते. इतकी भयानक अवस्था तर त्याने पूर्वी कधीही अनुभवली नव्हती. कसाबसा तो हताशपणे विचार करीत भिंतीला टेकून बसला. त्यावेळी तो अतिशय थकला होता. रात्रभरच्या धावपळीने डोळ्यांवर सारखी झापड येत होती. पण झोपणे म्हणजे मृत्यूला कवटाळण्यासारखे होते. साधी झोप घेणे देखील त्या ठिकाणी अशक्य होते. जसजसा दिवस वर चढू लागला तसतशी त्याची अवस्था वेड्यासारखी होऊ लागली. उठून त्याने कोंडलेल्या जनावरासारख्या फेऱ्या घालायला सुरुवात केली. कारण काय करावे हेच त्याला त्यावेळी समजत नव्हते. कॅप्टन विल्यम आणि लेफ्टनंट कीथ हताश होऊन सूर्य पश्चिमेकडे झुकला तरी पाहत होते. दोघांच्याही हातापायांना नुसती रग लागली होती. हातपाय ओढण्याचा प्रयत्न करून तर कातडी सोलून निघाली होती. पण बंधनातून मुक्त होणे त्यांना जमण्यासारखे नव्हते. कीथ, ही भुताटकी असेल असं मला वाटत नाही. ही इंडियन भूतं असं काहीतरी करतील यावर माझा तर अजिबात विश्वास बसत नाही. कॅप्टन विल्यम काहीतरी बोलावे म्हणून कसाबसा बोलला.
त्यावेळी तो अगदीच हताश बनला होता. त्याची अवस्था तर मेलेल्या माणसासारखी झालेली दिसत होती. जर का कुणीही त्या बाजूला आला नाही तर एखादा चित्ता झाडावर चढून एकेकाचा फडशा पाडायला सुरुवात करेल या विचाराने तो बेचैन झाला. हताशपणे त्याची नजर कीथच्या चेहऱ्यावर रोखली गेली. पण कीथ अगदी शांत होता. जे घडले त्याचा विचारदेखील कीथच्या मनात डोकावत नव्हता. सुटका झाल्यानंतर विचाराला आपल्याला भरपूर वाव आहे हाच विचार अधूनमधून तो करायला आणि खवळलेल्या मनाला गप्प बसवायचा. कीथ, तू मूर्ख आहेस हे आज मला समजलं. तुला अक्कल असती तर या ठिकाणी आम्हाला आणायचे नसते, उपद्व्याप तू केले नसतेस. वेड्यासारखा कॅप्टन विल्यम तोंडाला येईल ते बडबडत होता. या प्रकरणाचा सारा दोष त्याने कीथच्या माथी मारला होता. पण तरीही लेफ्टनंट कीथच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हता. आपण ज्या वाड्यात शिरलो त्याच वाड्यातील लोकांचे हे काम आहे हा विचार कीथच्या मनात थैमान घालीत होता आणि त्या लोकांना कोणत्या पद्धतीने जाब विचारावा हा विचार तो सारखा करीत होता. काहीतरी झणझणीत बोलायला गेलेला कॅप्टन अचानक थांबला. त्याने चमकून चहूबाजूला दूरवर नजर फिरवायला सुरुवात केली. घोड्यांच्या टापांचे आवाज जवळजवळ येत असावेत असे त्याला वाटले. कीथ, कोणीतरी येतो आहे. हो, तो दुरून गेला तर मात्र आपली निराशा होईल. कीथने लगेच कॅप्टनला वस्तुस्थितीची जाणीव दिली. क्षणभरच क्रोधिष्ठ नजर कीथच्या चेहऱ्यावर रोखून कॅप्टनने आवाजाच्या रोखाने दूरवर पाहिले आणि एकूण चार घोडेस्वार त्याच्या रोखाने येताना त्याला दिसून आले. ते अगदी झाडाखालून न जाता बऱ्याच अंतरावरून जात आहेत याची जेव्हा त्याला कल्पना आली तेव्हा कॅप्टनने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. लेफ्टनंट कीथनेदेखील त्याची स्त्री ओढायला सुरुवात केली. दोघेही ओरडून त्या घोडेस्वारांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेत आहेत हे आजूबाजूच्या झाडावर बांधलेल्या शिपायांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनीदेखील जोरजोरात ओरडून घोडेस्वारांचे लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायला सुरुवात केली. आणि सर्वांच्या सुदैवाने म्हणा, बुचकळ्यात पडलेले दोघेही घोडेस्वार त्या झाडाच्या रोखाने येताना दिसले. कॅप्टन कीथने जोरजोरात ओरडून आपण कोण आहोत हे सांगायला सुरुवात केली. स्थानिक माणसे झाडावरच्या संबंधांना किती घाबरतात याची कल्पना कीथला होती. चौघेही घाबरलेले आहेत हे स्पष्ट दिसत होते. शेवटी बऱ्याच वेळाने ते झाडावरून खाली उतरले आणि दोघांच्याही जीवात जीव आला. भीतभीत दोघेजण कॅप्टन विल्यम आणि लेफ्टनंट कीथ असलेल्या झाडावर चढले. त्यांनी प्रथम दोघांनाही सोडले. जेव्हा धोका नाही याची खात्री झाली तेव्हा त्यांनी इतरांनाही सोडले.
आम्ही सध्या आहोत कुठे? लेफ्टनंट कीथने सुटका करणाऱ्या एका तरुणाला गोंधळून विचारले. इथून झाशी पाच सहा कोसावर आहे. बुचकळ्यात पडून एका तरुणाने उत्तर दिले आणि दोन्ही अधिकाऱ्यांना जबरदस्त धक्का बसला. स्वतःच्या कानावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. आपण झाशीजवळ आहोत हे तर त्यांना पटणेच शक्य नव्हते. कारण ज्या वाड्यात ते शिरले होते त्या वाड्याकडून झाशीपर्यंत यायला कमीत कमी दोन दिवस आणि दोन रात्री घोडदौड करावी लागणार होती. तुम्ही कुठं चाललात? लेफ्टनंट कीथने स्वतःला सावरून विचारले. आम्ही झाशीला चाललो आहोत, त्यातील एकाने उत्तर दिले. आज कोणता वार आहे? आज शनिवार आहे. काय? कॅप्टन विल्यमला जबरदस्त धक्का बसला. दोघेही त्या चार तरुणांवर एकदम विश्वास ठेवू शकले नाहीत. काहीतरी जबरदस्त घोटाळा असावा असा विचार त्यांच्या मनात आला आणि दोघेही आपली फौज घेऊन त्या चौघांच्या समवेत झाशीकडे निघाले. यापूर्वी दोघेही झाशीत काही काळ होते. अर्थात त्यांना झाशीची खडानखडा माहिती होती. जेव्हा झाशीच्या सीमेत त्यांनी प्रवेश केला तेव्हा मात्र त्या तरुणाने सांगितलेले विल्यम आणि कीथ यांना पटले. आपण तीन दिवस झोपेत होतो हे जेव्हा जाणवले तेव्हा ते हादरले. दोघांनाही फार मोठा धक्का बसला. ज्या भुताटकीवर अजिबात विश्वास ठेवायला विल्यम किंवा कीथ तयार नव्हता त्याच भुताटकीचा तर हा प्रताप नसेल ना? हा विचार दोघांच्याही डोक्यात घोटाळू लागला. ते पार हादरून गेले. हे घडले कसे याची अजिबात जाणीव त्यांना झाली नाही. कुणापुढे बोलावे तर ती चोरी होती. आपले हसे होईल याची भीती वाटायला लागली. पुन्हा करौलीच्या रानात जाण्याची हिंमत कॅप्टन विल्यमला नव्हती. तो अगदी गोंधळून गेला होता. हे घडले कसे हे समजेपर्यंत तरी निदान तिकडे जाणे धोक्याचे होते. सर्वजण झाशीत आले तेव्हा भुकेने नुसते वखवखले होते. तहानेने व्याकुळ झाले होते. इतकेच नव्हे तर कमालीची अशक्तता त्यांच्या शरीरात निर्माण झाली होती. कॅप्टन विल्यम दुसऱ्या दिवशी सकाळीच धौलपुराच्या दिशेने निघाला आणि पंधरा घोडेस्वार बरोबर घेऊन लेफ्टनंट कीथने करौलीच्या रोखाने दौड करायला सुरुवात केली. त्यावेळी तो अतिशय तापला होता. अंधार पडला आणि उदयसिंह चव्हाणच्या कानावर बोलण्याचे आवाज पडायला सुरुवात झाली. थकल्यामुळे जलद हालचाल करणेदेखील त्याला कष्टाचे जाऊ लागले. तरी तो कान देऊन ऐकू लागला. उठून हळूहळू आवाजाच्या रोखाने पुढे पुढे सरकू लागला. जसजसा अंधार दाट होत गेला तसतशी त्याची अवस्था कालच्यासारखीच झाली. अंधारात आंधळ्यासारखा चाचपडत राहिला होता. तो एका दाराजवळ थबकला. त्या दाराच्या फटीतून त्याने आतील मंद उजेड पाहिला. आत कोणीतरी असावेत याची जाणीव त्याला झाली.
पण फटीला डोळा लावून पाहिले तरी काहीच दिसत नव्हते. मंद उजेड मात्र स्पष्टपणे दिसत होता. त्याने हळूच दाराला धक्का देऊन पाहिले आणि जेव्हा दार एकदम आत ढकलले गेले तेव्हा तो बुचकळ्यात पडला. कारण हेच दार ती बंद अवस्थेत दिवसभर पाहत होता. वास्तविक त्याने सर्व दारे ढकलून पाहिली होती. या दारावर देखील त्याने तीन चार धक्के दिले होते आणि आता हलकासा खांद्याचा धक्का देताच तो सताड उघडला गेला होता. मंद उजेडात कसलाबसला वास त्याच्या नाकात शिरला होता. छोट्याशा मेजावर जेव्हा त्याने गरम पदार्थ पाहिले तेव्हा त्याला मात स्वतःला आवरता आले नाही. अधाशासारखा तो त्या मेजाकडे धावला आणि विंचू डसल्यागत दोन पाऊले मागे हटला. त्याच क्षणी त्याला धोक्याची जाणीव झाली. तहानेने तर तो पुरेपूर व्याकुळ झाला होता. भूक तर नुसती मी म्हणत होती. केव्हा एकदा गोलाकार तबकात ठेवलेले ते पदार्थ फस्त करतो असं त्याला होऊन गेलं होतं. आणि आपण हे खाल्ले तर एक दोन दिवस तरी गुंगीत राहू हाच विचार त्याच्या मनात उभा राहिला होता. आपण या पदार्थातून पोटात गेलेल्या अंमली पदार्थांमुळे गुंगीत आलो तरी त्यांना पर्वा नव्हती. दूरवर कुठेतरी पडलेली सापडली तरीही त्याला काही वाटणार नव्हते. पण आता या वाड्यातील ही माणसे आपल्याला संधी देतील यावर त्याचे मन विश्वास ठेवायला तयार नव्हते. अगदी हातातोंडाशी आलेला घास त्याला दूर ठेवावा लागत होता. समोरचे अन्न पाहून मनात तुफान माजले होते. त्याची नजर भेदरल्यागत सभोवताली फिरत होती. अखेर तो एक बंद दाराजवळ गेला. दुसऱ्या एका खोलीत जेव्हा तो तीन दिवसापूर्वी झोपला होता तेव्हा अशाच एका दाराने त्याने न्हाणीघरात प्रवेश केला होता. हे दार देखील न्हाणीघराचेच असावे असे त्याला वाटले. दिव्यामुळे तो अस्पष्टसे का होईना पण पाहू शकत होता. भल्या मोठ्या घमेल्यात पाणी भरलेले त्याला दिसत होते. तसाच तो छोट्या मेजाजवळ आला. त्या मेजावर ठेवलेली भली मोठी पाण्याची सुरई त्याने दोन्ही हाताने उचलली. नाकाजवळ नेऊन त्याने नीट वास घेतला आणि तसाच बराच वेळ ती सुरई नाकाजवळ धरून उभा राहिला. जेव्हा आपले डोके किंचित जड होते आहे याची जाणीव झाली तेव्हा ती सुरई जागच्या जागी ठेवून दिली. सुरईपासून दूर जाऊन त्याने जोरजोरात श्वासोश्वास करायला सुरुवात केली. पाण्यात काहीतरी आहे याची खात्री त्याला झाली. त्याने त्या खोलीचे दार आतून अडसर सरकवून बंद केले. आलेल्या परिस्थितीशी झुंजायलाच हवे याची जाणीव स्वतःला करून दिली. जड होऊ लागलेले डोके पुन्हा पूर्ववत झाले. पाणी पिणे त्याच्या दृष्टीने धोक्याचे होते. त्याने गोलाकार तबक उचलले. प्रत्येक पदार्थ त्याने बराच वेळ हुंगायला सुरुवात केली, पण त्याच्यावर कोणताही परिणाम झाला नाही. शेवटी त्याने प्रत्येक पदार्थ थोडा थोडा खाऊन पाहिला. बराच वेळ वाट पाहून त्याने आपल्यावर कोणता परिणाम होतो याची चाचणी केली. जेव्हा काहीही घडले नाही तेव्हा त्याने आरामात जेवायला सुरुवात केली. जणू काय स्वतःच्याच घरात बसून तो जेवत होता. कोणतेही दडपण त्याच्या मनावर नव्हते.
जोरदार ढेकर देऊन तो उठला. नकळत त्याचा हात पाणी पिण्यासाठी सुरईकडे गेला आणि तसाच झटक्यात मागे वळला. त्याने उठून कोपऱ्यात ठेवलेला दिवा उचलला आणि तसाच न्हाणीघरात शिरला. आतील पाण्याची देखील त्याने नीट तपासणी केली. न्हाणीघरातील पाणी तो यथेच्छ प्यायला. निदान दोन दिवस तरी त्याला कशाची पर्वा नव्हती. पोट गच्च भरल्यामुळे त्याला बरीच हुशारी वाटू लागली होती. आता प्रश्न होता तो फक्त तिथून बाहेर पडण्याचा. एकदा का या वाड्यातून प्रवेश केला की मग तो वाड्यातील मंडळींना चांगला धडा शिकवणार होता. पण वाड्याबाहेर पडायचे कसे हे मात्र त्याला कळत नव्हते. बराच विचार करून त्याने पलंग चाचपून पाहिला. पलंगाच्या डोक्याकडील बाजू खाली करून त्याने तो पलंग उभा करून पाहिला. पण त्यावर आपण उभे राहिलो तर आपले हात छतापर्यंत पोचणार नाहीत याची जाणीव झाली. पलंगावर उभे राहून आपण हात वर केले आणि आणखी छत एक पुरुष उंचीवर राहणार हे लक्षात आले. सर्व दारांचा आतून पक्का बंदोबस्त करून त्याने पलंग नीट जागेवर ठेवला. वरची गादी नीट केली आणि आरामात ताणून दिली. साऱ्या चिंता आणि सारी भीती मनातून काढून टाकून तो झोपला. केव्हा गाढ झोप लागली हे देखील त्याला समजले नाही. जागा झाला तेव्हा ताडकन उभा राहिला. त्याने दचकून सभोवताली पाहिले. घाबरलेली नजर सर्वत्र फिरवली. तो एका बंदिस्त जागेतच होता. पण ज्या खोलीत तो झोपला होता त्या खोलीत मात्र तो नव्हता. पलंग तोच होता. पलंगावरची गादीही तीच होती. पण खोली मात्र ती नव्हती. त्या खोलीला भक्कम असे एकच दार होते, पण ते सताड उघडे. का कोण जाणे, पण त्याला दरदरून घाम फुटला. संपूर्ण शरीर थरथरून उठले. अनामिक भीतीने त्याचे मन कापू लागले. दिवसा या वाड्यात काहीच हालचाल होत नसते याचा अनुभव त्याने घेतला. रात्री मात्र फक्त बोलण्याचे आवाज ऐकू येतात, पण कोणी दिसत नाही हे त्याने अनुभवले होते. गरमागरम खाद्यपदार्थ त्याला मिळाले होते. ही हवेली झपाटलेली तर नाही ना, हा विचार त्याच्या मनात उभा राहिला. हातापायातली ताकद नाहीशी झाल्यासारखे त्याला वाटले. मनावरचा ताबा गेल्याची जाणीव झाली. तरीही महत्प्रयासाने त्याने स्वतःला कसेबसे सावरले. सावधगिरीने हळूहळू उघड्या दाराने आत गेला. मागचा अनुभव लक्षात घेता उघडे दार पाहून तो अजिबात हरखून गेला नाही. त्याने दाराबाहेर येऊन चौफेर नजर फिरवली आणि आपण दुसऱ्या बंदिस्त जागेत आहोत याची खात्री झाली. पुन्हा एकदा त्याने ती जागा धुंडाळायला सुरुवात केली. त्या जागेत एकूण पाच खोल्या होत्या आणि कोणत्याही खोलीत त्याला प्रवेश करता येत होता. पण खाली जाण्याची वाट मात्र त्याला सापडत नव्हती. सूर्य माथ्यावर आल्याची जाणीव झाली.
तीही उभ्या छताच्या खाली येणाऱ्या कवडशामुळेच. आता तर त्याला भीतीने अधिकच घेरले. कारण कसलाही आवाज तो ऐकू शकत नव्हता आणि त्याला काहीही ऐकू येत नव्हते. पुन्हा रात्र होताच या वाड्यात हालचालींना सुरुवात होईल हा विचार तो करीत होता. पुन्हा आपल्याला कोंडीत पकडण्याचा विचार होईल असेही त्याला वाटत होते. रात्री झोपेत असताना आपल्याला एका खोलीतून दुसऱ्या खोलीत हलवले. त्याने आपल्याला जिवंत का ठेवले हे त्याच्या लक्षात येत नव्हते. विचारांनी नुसते डोके भणाणून गेले होते. शरीर तर पूर्वीसारखेच जड झाले होते आणि तरीही तो बाहेर निसटण्याचा प्रयत्न करीत होता. कितपत जमेल हे तो सांगू शकत नव्हता. इथून आपली सुटका होईलच याची ठामपणे खात्रीही त्याला नव्हती आणि तरीही त्याचे प्रयत्न चालूच होते, केवळ त्या झपाटलेल्या हवेलीतून बाहेर पडण्याचे. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. उदयसिंहला आता हवेलीतून बाहेर पडण्याचा रस्ता सापडतोय की नाही, रहस्य उलगडते आहे की नाही हे पाहण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. या चॅनलवरील इतर कादंबऱ्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या कादंबऱ्याही नक्कीच ऐकाव्यात.